किती मोठं पाणी आहे, धरण आहे, भिगवणचं धरण. आणि समोर जायचं आपल्याला ते स्टॉपवर, ते टाकी दिसते त्या स्टॉपवर जायचं आपल्याला. अजून भरपूर लांब जायचं. स्पेशल फिरायसाठी येते नाही का, बोटमध्ये बसायचं असतंय पण माहीतच नाही ठेपे. हे आता जर असं कोणाला फिरायला यायचं असलं कधी असं नाही का बघायला, तर मग इथं काय म्हणजे नेमकं पत्ता काय, नेमकं कोणत्या साईडने आलं, ह्या साईडनी त्या साईडनी? हां, तिकडं जास्त का? आता फिरायला तर भरपूर जणांची यायची इच्छा असते असं नाही का, धरण त्याच्यातून बोटिंग करायची, पण माहीत नसतं. हां, म्हणजे जर इथं जर बोटिंग जास्त तर हेच आहे ना चालू इकडं पारेवाडी पाठीमागे स्टेशन चांदगाव इकडं. हां, म्हणजे हे होतं आलं तर पारेवाडीला, नाही तर चांदगावला आलं तर ही बोटिंग तुम्हाला एक एक तासाला बोट भेटन आणि फिरता बी येईल. जर कुणी बोटिंग करायला आवडत असेल, जर पाण्यात किंवा धरणात, तिथं भिगवणच्या धरणात जर कधी कुणी आलं तर इकडं ठिकाण आहे चांदवाडी ना, चांडगाव.
चांडगाव.
तर इकडं पारेवाडी, हां इकडं पारेवाडी आहे आणि इकडं चांडगाव आहे. दोन स्टेशन आहेत असं नाही का बोटिंगचे. तर एक एक तासाला बोट असते, कुणाला जर फिरायला यायचं असेल तर नक्की या. मॅपवर पारेवाडी टाकलं तरी जमतंय कोणी येणार असेल तर. आणि डाऊन बारामती साईडने जर कधी आला तर चांडगाव.
लोणी देवकरवरून चांदगाव.
रोड मेन हायवेपासून किती, 3-4 किलोमीटर?
6.
6 किलोमीटर. हां, तर भिगवण टेंभुर्णी हायवेनी जर आलं तर 6 किलोमीटर थोडं आतमध्ये धरणाकडे यावं लागत चांदगाव. चांदगाव. आणि तिथून जर आपलं बसायला येते पारेवाडीला जाते ते पारेवाडी रेल्वे स्टेशन जवळ तिथं जाते ते, तिथून पुन्हा इकडं येते ते. तर येतं असं बोटिंग करायला खूप असं एन्जॉय करायला चांगलं आहे. तर कधी कुणाला यायचं असेल तर फिरायला चांगलं आहे, मस्त वातावरण आहे.
मागं बघा किती पाणी आहे, किती किती लांब आहे पाणी. त्या साईडला तर आपल्याला जायला जवळ आलोच आपण आता. पाठीमागं बी भरपूर अंतर आपण हे केलंय. पाठीमागच्या साईडने जर बघायला गेलो तर भरपूर लांबून आलोत आपण. आणि या साईडला तर भरपूर लांब आहे, म्हणजे दिसत बी नाही तिकड, भरपूर पाणी आहे.
कवडगाव.
हा, कवडगाव, हा.
मलटण.
हा हा तिकडले ना, हा हा.
लोक आहेत. आमच्या गावात मुलगी तिथून तिथे.
हा हा मग ह्या गावातून इकडे जायला यायला सगळं हेच.
आता भिगवणवरनं मग.
भिगवणवरून लय लांब असेल ते.
हा, ते लांब आहे.
आता इकडून जर टीम भरून येऊन किंवा आपण काय म्हणतो इकडं का?
येऊन मग इकडं.
हे काय जवळ गाव कोणतं, इंदापूर का? हा, इंदापूरहून समजा इथं जायचं असलं तुमच्या जवळ पारेवाडीला कुठं, तर मग हेच रूट आपला, मोटरसायकल जवळचे जवळ.
चार गाड्या असतात भिगवणवरनं.
भिगवणहून, हा, चार चाकी असली तर भिगवण. टू व्हीलर आपली ह्याच्यात गाड्या बसतात. किती गाड्या बसतात त्याच्यात कमीत कमी अशा?
जसं आता दाबो बसवल्यावर एक 25-26 बसतात.
म्हणजे दाबा दाबा बसतात, 25-26 बी बसतात. हा, मग त्याच्यापेक्षा काय बघा. आणि प्रत्येक एका तासाला बोट येतीच.
हो हो हो.
कंटिन्यू, हा.
काही बदल नाही.
काही बदल नाही. आपलं ठिकाण आलं इथं समोर, तिथं आता बोट जाणार आहे, तिथं थांबणार, तिथं स्टॉप आहे. तर भरपूर असा आनंद घेतला पाण्याचा, त्याचा बोटीत बसायचा. बघायला गेलं तर भरपूर दिसत नाही इकडं, थोडं पाणी आहे. सुंदर वातावरण झालंय बघा. सूर्य मावळायला लागला, म्हणजे 4:30 वाजत आल्यात आणि पाणी मस्त शांत पाणी, लाटा नाही काही नाही. बघा किती लांब आहे.
एखाद्या टायमिंगला पाहुणा असतात बाहेरचं कुठलं इकडं तिकडं आलं तर.
जवळपास आमच्या इकडं कोणाला माहीत नाही नसेल, म्हणजे असं कुठे काही जाते येते. आता आपण आलोत कडाला. आता दुसऱ्या बोट अजून नंबरला आहेत. आता ही बोट इथं लागले की दुसरी बोट लगेच जाते. एका एका तासाला एक एक बोट आहे. तर कधी फिरायला आलो कुणी तर मोटरसायकल बी इकून तिकडं नेता येते, सर्वांना फिरता बी येतंय. आणि ह्या गावाची त्या गावाला जायचा प्रवास जो आहे एकदम सोपा आहे, कारण धरण लय मोठे. ह्या गावाची त्या गावाला जर ब्रिज नाही मध्ये, काही नाही काही नाही, पण आपल्याला असंच बोटिंगनी जावं लागतंय पलीकडं. नाही तर गावचा संपर्क ह्याच्यामुळं जोडलेला नाही तर तुटला असता. मोटरसायकल टू व्हीलर तिथून आपल्याला मग पुढं जिंतीला आणि जिंती मार्गी राशन मार्गी आपल्याला जायचं गावाकडं, म्हणजे आष्टीला. म्हणजे आष्टी कुठे जर माहीत नसेल कोणाला तर आष्टी बीड जिल्ह्यात आष्टी तालुका आहे आणि तिथं आपलं गाव आहे जवळच आष्टीपाशी. तर आत्ता पाण्यामधून प्रवास करतो बोटीने, खूप चांगलं वाटतंय, मस्त एन्जॉय. मागं बघा भरपूर असं पाणी आहे, समुद्रासारखं, खूप छान वाटतंय. वरच्या साईडला पाणी, खाली तर काय दिसत नाही, भरपूर असं पाणी आहे, भरपूर असं लांब आहे, पण आपण बोटिंगने चाललो तर भरपूर अशी मज्जा वाटते. आणि साईडनी पाणी बघायला तर सर्व साईडनी बोटीच्या पाणीच पाणी आहे, त्याच्यामुळं तर अजून भारी वाटतंय. या साईडला बघा किती पाणी आहे, समोर बोट चाललेली आहे. आपण समोरच्या पुढं थांबलो शूटिंग काढण्यासाठी.
कसं आहे, कॅमेरा पडायचा पाण्यात. भरपूर सेंटरला आलोय, जास्त लांब धरला कॅमेरा जर पडला डायरेक्ट धरणातच, मग गेले पैसे गेले, कॅमेरा गेला आणि हातातून निसटला. थोडंसं काय झालं, पडणार नाही पण सटकू शकतो कॅमेरा, पडला की गेला कॅमेरा सगळा. चला, आपल्याला जाण्याचा चार्ज लागला 30 रुपये, येण्याचा चार्ज लागला 30 रुपये, 60 रुपये.
ए, शिंदे बाया.
चला येऊ का?
ओके. कुठले तुम्ही?
आम्ही आष्टीचे, आष्टी जिल्हा बीड.
कडाष्टी.
हा, तिथून आलो स्पेशल म्हणजे असं फिरण्यासाठी. हाय आपलं हे.
एकटं चालतं का?
हाय ते तिकडे काम नाही होतं माझं थोडं, त्याच्यामुळे आनंद, पूर्ण आनंद घ्यायचा आपल्या लाईफमध्ये. आपण काय वेळ काढून हा कोण येतो बरं काम.
वेळ काढून तिथं आलं बसलं माघारी कोण वेळ आहे का माणूस थांबतोय का? त्या लांचने गेलं चारच्या आणि पाचच्या लांचने इकडं नाही, तीनच्या गेला असता.
हा नाही, 400 गेलो ना, आता समजा 500 आलो माझ्याकडे.
चारच्या चारच्या वेळ काढला म्हणजे स्वतःचा आनंद याच्यात
स्वतःचा आनंद. आता काम रोजच आहे आम्हाला, माझ्याकडे थोडं वेळ काढायचा.
आयुष्यभर काम आहे.
हा, वेळ काढला तर निघतो, नाही तर निघत नाही.
मेजर आमचा आत्ताचा पोरगा पुण्यात आहे.
त्याला बी वेळ काढावा लागतो तेव्हा फिरणं होते. त्या साईडला जर बघायला गेलं तर बोटच्या बघा मोठं धरण आहे. आता आपण चाललो शेवटला, पाऊस येतोय पूर्ण, आता बंद करणं, चांगला पाऊस यायला लागलाय. आता हेल्मेट जर्किंग घालणार आणि थेट घरी, तोपर्यंत थांबणार नाही. तर मस्त वाटलं फिरून, आलो फिरायला. आजचा दिवस एकदम चांगला गेला, पण आजच्या दिवसात भरपूर एन्जॉय केला. तर आज जे की सकाळी मी निघलो होतो ज्यांना भेटायला, त्यांची भेट झाली, त्याच्यामुळे खूप आनंदी आहे मी. ते यूट्यूबवर होते, आपल्या लॉगवर हिडू येणार इथं तर किंवा आले असतील तर बघून घ्या.